नमस्कार. आता मधुभाऊ हे प्रियाला म्हणतात, प्रिया तू का असा खोटेपणा केलास? तू सायलीचा फोटो हा तुझ्याकडे का घेऊन आली आहेस? असं का करतेस तू? आणि नक्की तुला काय करायचं आहे? तुला अजून काही साऊबाळाला त्रास द्यायचा आहे का? तू अशी का वागतेस? तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, हे बघा मधुभाऊ, तुम्ही मोठे आहात, तुमचा मान राखतोय म्हणून तुम्ही इथे येऊन माझ्या बेडरूममध्ये येऊन माझ्या घरात राहताय आणि माझ्या बायकोला उलटसुलट प्रश्न विचारताय, तिचा अपमान करताय, मी सहन करणार नाही. आणि तुम्ही बाहेरच्या आहात, बाहेरच्यासारखं राहा, पाहुणे आहात तर पाहुण्यांसारखं राहा. आता अश्विनचा आवाज का चढला, तो मधुभाऊंना का ओरडतोय म्हणून सर्वच जण अश्विनच्या बेडरूममध्ये येतात. आता अर्जुन विचारतो, काय झालं अश्विन? अश्विन म्हणतो, हे मधुभाऊ यांना सांगून ठेव, घरात पाहुण्यासारखे आहेत ना तर पाहुण्यांसारखे राहायला सांग. माझ्या बायकोला उलटसुलट प्रश्न विचारतायत, तिला नको नको ते बोलतायत, त्यांची हिंमत कशी झाली माझ्या घरात उभं राहून माझ्या बायकोचा अपमान करण्याची? तेव्हा सायली म्हणते, एक मिनटं अश्विन भाऊजी, ते तिचेसुद्धा वडील आहेत, लहानपणापासून त्यांनी आम्हाला आश्रमामध्ये वाढवलं आहे, त्यामुळे त्यांचा अधिकार बनतोच आम्हाला काही प्रश्न विचारायचा किंवा उलटसुलट विचारण्याचा, तुम्ही मध्ये पडू नका. तेव्हा अश्विन म्हणतो, ती गोष्ट वेगळी होती, ते काही तिचे सख्खे वडील नाही आहेत, आता तिला तिचे सख्खे वडील आहेत, त्यामुळे त्यांनी आवाज चढवून माझ्या बायकोवर बोलायचं नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, अश्विन तू कधी रे असा वागायला लागलास? तुला आता मोठ्या माणसांना कसं बोलायचं हे पण कळत नाही का? आता तू सगळे संस्कार विसरलास वाटतं मॉम डॅडने केलेले, का तुझ्यात पण आता अस्मिताई शिरली आहे? तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, दादा बास बास झाला, आता सगळीजण येतात आणि उठसूट माझ्या बायकोचा अपमान करतात, मी माझ्या बायकोचा अपमान सहन करूच शकत नाही, तिच्या डोळ्यात मी पाणी बघू शकत नाही. तेव्हा लगेच पूर्णा आजी म्हणतात, बरोबर आहे अश्विनचं, का या बाहेरच्या लोकांनी माझ्या सुनेचा अपमान करायचा तो मी सुद्धा सहन करणार नाही, आणि यांनी रूममध्ये येऊन हिला उलटसुलट प्रश्न विचारण्याची गरजच काय? आत्ता मात्र कल्पना, प्रताप, पूर्णाजी सर्वच जण मधुभाऊंवर तुटून पडलेले असतात. बिचारे मधुभाऊ गप्प असतात. आता सायलीला राग येतो. सायली जोरात पूर्णाजी म्हणून ओरडते, पूर्णाजी बास झाला, खूप झालं, आता एकही कुणीही मधुभाऊंना काही बोलायचं नाही, मी ऐकून घेणार नाही. मधुभाऊ म्हणजे आमचे मानलेले वडील आहे, आम्ही जेव्हा लहान होतो ना दोघीही, तेव्हापासून त्यांनी आता मोठे होईपर्यंत आमचा सांभाळ केला आहे, त्यामुळे आमच्या या वडिलांना, मानलेल्या वडिलांना आम्हाला प्रश्न विचारण्याचा आणि आम्हाला जाब विचारण्याचा पूर्ण अधिकार आहे. तुम्ही जरी मानत नसलात तरी मी मानते. ही प्रिया जेव्हा आजारी पडली होती, एवढी तापाने फणफणली होती, धोधो बाहेर पाऊस पडत होता, तेव्हा हेच वडील, हेच मधुभाऊ तिला घोंगडीमध्ये गुंडाळून पावसातून डॉक्टरकडे घेऊन गेले होते. रात्रभर तिचे उशाशी बसून होते, तिला मिठाच्या पाण्याच्या घड्या तिच्या डोक्यावर ठेवत होते, तिची किती काळजी घेत होते. ते उपाशी राहायचे पण पहिले ते आश्रमातल्या प्रत्येक मुलांना जेवायला द्यायचे. या प्रियाची तर त्यांनी किती काळजी घेतली आहे आणि आता हीच प्रिया त्यांना उलटसुलट बोलते आणि तुम्हीसुद्धा, मी ऐकून घेणार नाही, मधुभाऊंचा अपमान मी सहन करणार नाही. पूर्णाजी, जर तुम्हाला इजा इतकाच पुळका येत असेल ना तर हिने सुद्धा काय काय केलं आहे ना ते बघा.
नक्की काय झालं मधुभाऊ? मधुभाऊ म्हणतात, अगं साऊ बाळा, तुझा लहानपणीचा फोटो हिच्या कपाटात बॅगेत कसा हेच विचारण्यासाठी मी आलो होतो. तेव्हा आता लगेच सायली म्हणते, कुठे आहे तो फोटो? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हिच्या बॅगेत आहे, आता दाखव तुझी बॅग. म्हणून अश्विन तिची बॅग उघडायला लावतो आणि आता ती बॅगमधून प्रिया तो फोटो काढते आणि सगळ्यांना दाखवते. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हा बघ, हा सायली बाळा लहानपणीचा तुझा फोटो आहे. आता मधुभाऊ असं म्हणतात, सर्वच जण त्या फोटोकडे बघत राहतात. सर्वजण म्हणतात, काय, हा सायलीचा लहानपणीचा फोटो आहे? अरे हा तर तन्वीचा फोटो आहे. तेव्हा लगेच मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, हा सायलीचा फोटो आहे. जेव्हा मला साऊबाळ माझी भेटली तेव्हा तिच्याकडे हा फोटो आणि एक लॉकेट होतो. आता सगळ्यांना समजतं की खरी तन्वी ही प्रिया नसून सायली आहे. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो आणि सगळे सुभेदार हादरलेले असतात. प्रियाला मात्र डरडरून घाम फुटलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.